तुमच्याकडे सुद्धा एक बेईमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेईमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो.
आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो. खूप वर्ष आम्ही सहन केले.
त्याच बुजुर्गाचे आशीर्वाद घेण्याकरता विधानसभेला सकाळ संध्याकाळ रात्री अपरात्री त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी फोन लावत होतात.
पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये.
येणारा काळ सांगेल की रायगडचा योद्धा खऱ्या अर्थाने मातीत झोपल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण मातीतला खेळ आहे.
दूध का दूध पाणी का पाणी एकदाच होऊन जाऊ दे.
छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघं जण.
वेळ आल्यावर जसंच तसं उत्तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्यांना देतील.
छान वाटलं की ही संस्कृती संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी जोपासत आहोत, परंतु तरी सुद्धा काही चुकीची माणसं सुद्धा या मतदारसंघामध्ये जन्माला आलेली आहेत आणि त्या माणसांनी संपूर्ण संस्कृती खराब करण्याचं काम सुरू केलेलं आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीचा आशीर्वाद आम्ही सारेजण घेऊन आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक म्हणून आम्ही संपूर्ण समाजामध्ये काम करत असताना आम्ही वंदनीय बाळासाहेबांची विचारधारा घेऊन चाललेलो आहोत. आणि बाळासाहेबांनी आम्हाला जर काय दिलं असेल तर ते बाळासाहेबांनी आम्हाला संस्कृती दिलेली आहे आणि ती संस्कृती घेऊन आम्ही काम करत असतो, समाजामध्ये काम करत असतो. आपण पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आज साडेचारशे पाचशे वर्ष झाले तरी त्या राजाचं नाव अभिमानाने घेतलं जातं. असा छत्रपती या देशातील नाही तर जगातील एकमेव राजा म्हणून ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेईमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेईमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं त्या त्यावेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं, मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेले आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं, आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा. आणि आम्ही सुद्धा ज्या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेले आहोत. मला आज बरंच काही बोलायचं होतं, पण भरत शेटनी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे. पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना
खरं तर वादळी वातावरण जिल्ह्यामध्ये तयार झालं क्रिकेट सारखंच एखादं असं दिसतंय. कारण भरत शेठ मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच सर्वसामान्य माणसाला प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा आनंद झाला. पण त्याच्यामध्ये विरजण टाकण्याचं काम रोह्याच्या काही महाभागाने केलं. पण आम्ही मातब्बर आहोत, क्रिकेट क्रिकेटच्या मैदानी खेळलो आहोत, इझी हार मानणार नाही आहोत. त्यामुळे अर्ध काम झालंय, अर्धा तर होईल, आम्ही आशावादी आहोत. नाहीतर आम्ही शिवसैनिक रस्त्यावर लढणारे आहोत, सुसंस्कृत आहोत, याची आठवण देखील करून देतो. आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो. खूप वर्ष आम्ही सहन केले, मी तर तीन वेळा अन्याय सहन केले, महेंद्र थोडंसं लढतात आमचे, पण शेवटी शेवटी आम्हाला तिघांनी चीट करायचा प्रयत्न केला. आता क्रिकेट आणि राजकारणामध्ये तसा फरक नाही आहे काय, आणि आम्ही तर मातब्बर त्याच्यामध्ये आहोत. येणारा काळ निश्चित सांगेल, पण बुजुर्ग लोकांनी थोडंसं आवरा, शब्दाला थोडंसं स्वल्पविराम द्या, कारण आपली गंमत अनेक वर्ष लोकांनी बघितली, अनेकांना अनेक वेळा फसवलं तर लोकच तुम्हाला फसवणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, येणारा काळ निश्चित सांगेल. म्हणून आपल्या पोराटोरांना पण आवरा, कुठला शब्द कुठे वापरायचा ते. तुम्हाला असं वाटतं सगळ्यांना की आम्हीच म्हणजे मक्तेदारी आहोत, आता ते सोडून द्या. आता तो विषय संपला. आमचे शिंदे साहेब नेहमी सांगायचे, पण शिंदे साहेबांना मी नेहमी सांगतो थोडं थांबा, सबुरीने घ्या. जसं बरेचसे मला सांगायचे, अरे महेंद्र सबुरीने घे. आता सबुरीचा अंत झाला एवढं निश्चित आहे. आणि आम्ही लढण्यासाठी रस्त्यावरती सज्ज आहोत. येणारा काळ सांगेल की रायगडचा योद्धा खऱ्या अर्थाने मातीत झोपल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत, कारण हा मातीतला खेळ आहे. म्हणून ज्या स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग दिला त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
कसं आहे, एखादा व्यक्ती बोलत असताना त्यांची जी पातळी आहे त्याच पातळीनुसार एखादं वक्तव्य होत असतं. त्याच्यामुळे त्यांची त्यांनी कितीही खालच्या पातळीवर गेले तरी आम्ही काय आमची पातळी सोडणारे नाहीत. आम्ही ते वारंवार काही जण म्हणत होते आम्ही सुसंस्कृत आहोत, तर त्यांचा सुसंस्कृतपणा त्यांच्या वाणीतनं आपल्याला ऐकायला मिळते आणि राज्याला पाहायला मिळते. माझी एकच विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही टीका करता जरूर करावी, विरोधक असल्यामुळे किंवा कोणी करू नये ह्याच्या बाबतीत कधीच आमचं म्हणणं नाही, कारण तटकरे साहेबांचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक वाटचाल ही संघर्षमयच राहिलेली आहे. त्यामुळे टीका काय तटकरे परिवारासाठी किंवा आम्हा राष्ट्रवादी कार्यकर्त्यांसाठी काय नवीन नाही, पण वेळ आल्यावर जसंच तसं उत्तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्यांना देतील. बादशाह तर म्हटलं तटकरे साहेबांनी, एक तर कबूल केलं तटकरे साहेब बादशाह आहेत रायगडचे. आम्ही छत्रपती शिवाजीराव महाराजांचे मावळे आहोत, त्याच्यामुळे बाकी इतर पदव्या असण्यापेक्षा जे मनातली रायगडच्या जनतेची मनात जी पदवी तटकरे साहेबांविषयी आहे तीच महत्त्वाची आहे असं आम्ही मानतो. दुसरं म्हणजे स्वतःचं अपयश लपवण्याकरता काही मंडळी दुसऱ्यांवर बोट दाखवतात. खरं तर महाडमध्ये असेल, अलिबागमध्ये असेल, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान काय काय झालं हे झाकली मूठ आम्ही ठेवले. मी वारंवार म्हटलो की भरत शेठ असतील, महेंद्र दळवी साहेब असतील, यांनी प्रामाणिकपणाने काम केलं, याच्यात दुमत असण्याचं कारण नाही. आम्ही सुद्धा व्यक्तिशः मी असेल, आदित्यही असेल, तटकरे साहेब असेल, यांनी सुद्धा प्रामाणिकपणाने काम महाड मतदारसंघामध्ये असेल, अलिबाग मतदारसंघामध्ये असेल, पलीकडे शिवसेनेपुरतं मी म्हणतोय, कारण भारतीय जनता पक्षाचे मंडळींनी रवी शेठ असतील यांनी प्रामाणिकपणाने आम्ही त्यांचं काम केलं हे बोलतातच. त्यामुळे तीनमध्ये तीन असं नाही तर ते ते भारतीय जनता पक्षाची मंडळी हे कुठेच काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं असं म्हणत नाही, कारण प्रामाणिकपणाने आम्ही त्यांचं काम केलं. इथे फक्त स्वतःचा काही स्वार्थ मिळवण्याकरता आता राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका दुर्दैवीरित्या त्या ठिकाणी केली जाते. त्यांनासुद्धा माहिती आहे, त्यांचं म्हणणं असं बल्लाळेश्वरच्या देवळात यावं तर माझीसुद्धा तयारी आहे, म्हणेल त्या देवळामध्ये येण्याची तयारी अनिकेत तटकरेची आहे. तुम्हाला रोह्यात यायचं असेल धावीर महाराजांच्या इथे या, महाडला यायचं असेल तर वीरेश्वर महाराजांच्या इथे आपण जाऊ, अलिबागला असेल तर कणकेश्वरला सुद्धा माझी येण्याची तयारी आहे. जिथे कुठे सांगतील त्या मंदिरात येण्याची अनिकेत तटकरेची तयारी आहे. दूध का दूध पाणी का पाणी एकदाच होऊन जाऊ दे. त्यामुळे सत्य हे त्या ठिकाणी निश्चितच आहे, पण वारंवार आमच्याविषयी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न हा जो काय केला जातोय त्याला कुठेतरी थांबवण्याची गरज ही निश्चितच आहे.
मध्ये पदासाठी इकडे आता तुम्हाला तटकरे साहेबांना बुजुर्ग आणि घरी बसावं नाव न घेता आणि महेंद्र दळवी यांनी त्यांच्यावर टोला केला, याकडे कसं बघता?
त्याच बुजुर्गाचे आशीर्वाद घेण्याकरता विधानसभेला सकाळ, संध्याकाळ, रात्री, अपरात्री त्यांचेच आशीर्वाद घेण्यासाठी फोन लावत होतात, काठी भेटी घेत होतात. त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद त्यावेळेस होते. तुम्ही काही केलं तरी पुढच्या सुद्धा भविष्य कालखंडामध्ये त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहतील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.